पहिल्या महिन्याचं इथं आहे बरं का, पहिला महिना लाव. दुसरा महिना सांग श्रावणी कुठे? मार्च महिना कुठे आहे?
मित्रांनो, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांच्यातर्फे आपल्याला जी पेटी दिलेली आहे, NIPUN BHARAT पूरक शैक्षणिक साहित्य संच सन 2024-25 मराठी माध्यम, त्यातील साहित्य आमच्या विद्यार्थ्यांना गट करून या ठिकाणी दिलेलं आहे आणि ते साहित्यातून विद्यार्थी आमचे
जानेवारी महिना कुठे आहे?
या ठिकाणी शिकत आहेत.
लाव याच्यात पहिल्याला.
त्या त्या साहित्याचा आनंद घेऊन हसत खेळत शिक्षण या
दुसरा महिना कोणता? लाव. चौथा महिना कोणता अथर्व?
प्रयोगाद्वारे या ठिकाणी शिकत आहेत. काय रे, तुझ्या गटाचं नाव काय? खाली बसूनच सांग, खाली बसूनच सांग.
माझ्या गटाचे नाव जास्वंद. मला इंग्रजी महिना चक्र मिळालेले आहे. त्याच्यात मला ऋतू, महिने व महिन्यांचे आकडे हे जे खाली आहे त्याच्यावरून मला यांना याच्यात मी आकडे देतो. ते हे महिने कोण दोन आकडा आला तर हे बरोबर फेब्रुवारी महिना सांगतात.
बरं, आणखीन किती महिने आहेत रे सगळे?
12.
12.
हे सांगा ना, तू शिकला का? किती महिने आहेत रे सगळे?
12.
आणि पहिला महिना कोणता आहे?
जानेवारी.
जानेवारी. शेवटचा महिना कोणता का बाई?
डिसेंबर.
डिसेंबर. बरं, एका महिन्यात किती दिवस आहेत ते आहे का याच्यात आलेलं आहे का?
नाही सर.
नाही का? ठीक आहे, चालेल, शिका, छान करताय. दुसरा गट काय करतोय पाहूया. कोणता गट आहे रे हा?
कमळगट.
कमळ गट. कमळ गटाला काय साहित्य आले?
कमळगटाला गणित गाडी साहित्य आलेलं आहे.
गणित गाडी म्हणजे काय करता तुम्ही?
यात खूप वेगवेगळे प्रकार आहेत, ते संबंध आहेत, ते आपल्याला ओळखून अशा गाडी तयार करायच्या आहेत. गणित गाडी हे तयार केलेल्या गाड्या आहेत.
हां हां सगळ्यात आधी काय करायचं?
62 60.
बाणाचं काय ठेवायचं का?
आधी बाणाचं ठेवायचं. इथं 62 संख्या दिलेली आहे. 60 अधिक 2 किती होतात? 62.
म्हणजे त्याचं विस्तारित रूप. हां, बरोबर.
हो, विस्तारित. इथं 84, 84चं विस्तारित रूप त्याच्या पाठीमागे त्या गाडीत ठेवायचं.
हं, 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 हं.
93, 93चं विस्तारित रूप 90 अधिक 3. 75, त्याचं विस्तारित रूप 70 अधिक 5. आणि मग एक चेहरा दिलेला असतो.
वा वा वा. तू केली का गाडी तयार एखादी? कोणती तयार केली गाडी तू?
हं? गणित गाडीतल्या कोणती गाडी तयार केली? कोणती दाखवा ना मला. काय कशी केली ती?
5 + 4 9, 7 1 8, 6 6 0 7, 3 1 3 6 आणि मग शेवटी एक चेहरा दिलेला आहे.
हां. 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 हां, बरं, तर तुमचा चेहरा आहे काय? हां, तुम्हाला आनंद वाटतो का गाड्या तयार करून?
हो.
खरंच?
हो.
अरे वा, छान. खेळा. काय तुमच्या गटाचं नाव काय? इकडे दुसरा गट आलाय आता. काय गटाचं नाव?
आमच्या गटाचे नाव गुलाब आहे.
काय?
गुलाब.
तुम्हाला काय साहित्य मिळालंय?
आम्हाला भाषा गाडी भेटली आहे.
भाषा गाडी. हां, भाषा गाडीत काय करताय तुम्ही दाखवा.
याचे नाव पूर्णविराम आहे.
हां, बरं.
याचे नाव अर्धविराम आहे.
दाखव. पूर्णविरामला तू लगेच ती गाडी जोडली का? हां.
हो.
हं.
याचे नाव स्वल्पविराम आहे.
हां.
याचे नाव प्रश्नचिन्ह आहे.
हां.
याचे नाव उद्गारवाचक चिन्ह आहे.
अरे वा वा वा. शेवटी काय चेहरा.
चेहरा.
हां, आणखी कोणती गाडी केली? कुणी केली? तू केली का गाडी? काय केली? बाराखडी का?
हो.
वाच बरं, काय बाराखडीची केली तू?
ब बा बी बी बु बु बे बॅ बै बॉ बो बा बै बौ बम बहा.
हं. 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 बो. हां. हां. बौ बौ. हं. अरे वा, कितवीला आहेस तू?
पहिलीला.
अरे वा वा, छान गाडी तयार केली. तू केली का रे? काय गाडी केली का तू?
कवी कवयित्री, बैल गाय, एडका मेंढी, उंट सारणी.
हं. मग यांचं काय आहे? कवी कवयित्री म्हणजे पुल्लिंग काय?
स्त्रीलिंग. पुल्लिंग स्त्रीलिंग.
मोठ्याने सांग ना.
पुल्लिंग स्त्रीलिंग.
हं, हे काय केलं रे तू? ऊसाची.
ऊसाची मोळी.
मोठ्याने सांग ना.
ऊसाची मोळी, फळांचा घोस, काजूंची गाठ, द्राक्षांचा घड, करवंदाची जाळी, वेलींची कुंज.
हां. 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 जाळी. बरोबर आहे का रे हे?
हो.
हां, नक्की.
हो.
शाब्बास, हुशार आहेत तुम्ही तर. तू काय केलं? आंबा आंबे एक वचन अनेक वचन आहे काय? वाच बरं. हं?
आंबे आंबे आंबा आंबे.
आंबा आंबे. हां. कामगार.
कामगार
कामगार.
कामगार. तारीख तारीख तारख्या.
हं, हं. तारखा. हां. भाकरी.
भाकरी भाकऱ्या.
अरे वा, एक वचन अनेक वचन. छान. तुम्हाला आवडतंय ना?
हो.
हा.
हो.
काय काय साहित्याचं नाव काय?
वा वा, इकडच्या गटात काय चाललंय बघूया. काय तुम्हाला काय मिळालंय? कोणता गट आहे? गटाचं नाव काय आहे?
मोगरा.
मोगरा गट का?
हो.
काय मोगरा गटाला काय मिळालंय?
मराठी महिने चक्र.
हां, मग काय करताय मराठी महिने चक्र? किती महिने आहेत सगळे?
12.
का रे, किती महिने आहेत सगळे?
12.
मराठी महिन्याचा पहिला महिना कोणता आहे?
चैत्र.
चैत्र. शेवटचा महिना कोणता आहे ग?
फाल्गुन.
वा, कितवीला आहे तू?
दुसरी.
याच्यातून शिकते ना तू? मांडताय ना तुम्ही?
हो.
आणि ऋतू किती आहेत रे याच्यात?
ऋतू
मराठी महिन्यातले ऋतू किती आहेत?
6.
6. वा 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 वा. प्रत्येक जण याच्यातून मराठी महिन्याचं शिकताय ना? आवडतंय का तुम्हाला?
हो.
छान आहे का?
हो.
अरे वा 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 वा, छान. अशा रीतीने NIPUN BHARAT शैक्षणिक साहित्य विद्यार्थ्यांना वापरायला देऊन त्यातून ते हसत खेळत शिक्षण घेत आहेत. अतिशय छान. या ठिकाणी आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सांगवी येथील विद्यार्थी शैक्षणिक साहित्यात मग्न असताना. धन्यवाद. अरे बंद.